तर भावानो बहिणीनो, शेवट आपल्या सासूबाईचा झाला आणि आत्ताच सगळेजण पुढे गेल्यात. आता मी एकटाच मागं थांबलेलो आहे. ही काही योग्यता आणि तीन पुढं चालले, बाकीचे पुढे गेलेले. तर मी जास्त काही व्हिडिओ बनवणार नाही तुम्हाला, थोडक्यातच व्हिडिओ बनवणार आहे. तर हे सकाळीच मला वाटतं साडे अकरा वाजता झालेलं आहे. तर आपल्याला म्हणजे फोन म्हणजे यायचे की बाबा म्हणजे सिरियस आहे जास्त. आता पहिल्यांदा म्हणजे आता कसं आहे, सगळी पाहुणे रावळे असल्यामुळं आता राजभाऊला यांना काही म्हणजे फोन लावता येईना. आता कसं आहे, आता चुलत भाऊ एक असल्यामुळं त्याला फोन लावून आपण विचारलं गेलं. आता पहिल्यांदा काय आपल्याला म्हणजे आता तुमची पूनमताई जास्त घाबरल. तर सकाळपासून भरपूर असे दाजीला फोन आले बरं का, तुमच्या पूनमताईला फोन आले. पण आता हे दुःखात असल्यामुळं काय कोणाचं फोन उचलले नाहीत. पण आताच इकडून चालू आहे, घरी चालू आहे. तर आता आपल्याला इथं ह्या ठिकाणी एक दोन तीन दिवस आपल्याला थांबावं लागणार आहे इथं. आणि त्याच्यात कसं झालं की पोरी तर तुम्हाला तर माहिती आहे तिकडे इथं तिन्ही पोरी. आता बघू कसं होईन तसं. आता काय, आता सकाळीच राजभावाने व्हिडिओ टाकला होता एक दोन मिनटाचा, पण त्यात कसं आहे भावा बहिणींना खरं म्हणजे वाटलं नाही आहे. पण आता खरंच आपल्या सासूबाई काय राहिले नाहीत, देवाघरी गेल्या. बरं चला, आता कसं आहे भावानं बहिणी, रस्त्याने चालू आहे, मी चाललेलो आहे. जर घरी गेल्यानंतर तर तुम्हाला व्हिडिओ येईलच. बसा, हा उतर द्या खाली उतर. बसा बसा बसा.
आधी माग नका नाही हे करू, माग गाडी आली. कोथवडी कोथवडी आहे का? ऐकत नाही हो. मागं गाडी आली. बापू मोहरम आहे ते नाही बसतोय.
तर तुम्हाला हायवे रोड आहे, हायवे रोड. तर या ठिकाणी योग्यताची सासू आणि आपला साडू दुपारी आता त्यांच्या काय गाडीचा घोटाळा झाला होता, त्याच्यामुळं काय ते एस टीने आले होते. आणि मग आता इथून सासरवाडी दोन तीन किलोमीटर आहे आतमध्ये. ही निमगाव केतकी गाव आहे, मोठं आहे. आज बाजार आहे शनिवारी इथलचा. आणि मग काय दाजी मग गाडीवर इथं घेऊन आलो आणि परत मग तिकडं बारामतीला योगिताच्या सासूबाईला बसून दिलं मी गाडीत. आता कसं आहे म्हणलं गडीभर थांबलो आणि एस टीत दाजीने बसून दिलं आणि आता निघालोय परत मी तिकडं <clears throat> सासरवाडीत. तर चला म्हणलं आल्यानंतर आता आपल्याला तर काय एवढा व्हिडिओ बनवायला जमणार नाही आहे, पण दाजी थोडक्यात का होईना पण व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे मी. बरं चला निघालो मी आता.